ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी गणेश घाट येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रातील तसेच उल्हासनगर येथील मोठ्या श्री गणेश मूर्ती प्रामुख्याने विसर्जनासाठी येत असतात. कल्याणमधील हे सर्वात मोठं नैसर्गिक विसर्जन स्थळ असल्यामुळे तेथे करण्यात आलेल्या तयारीची आज महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पाहणी केली आहे. या पाहणी दौऱ्यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे, विभाग प्रमुख संजय जाधव उपस्थित होते. या ठिकाणी असलेल्या दुर्गामाता चौकातून दुर्गाडी गणेश घाटाकडे जाण्यासाठी यापूर्वी दोन रस्ते होते. यातील एक रस्ता जाण्यासाठी व दुसरा रस्ता बाहेर येण्यासाठी वापरला जात होता. परंतु यातील एक मार्ग चालू वर्षी या ठिकाणी स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत तयार करण्यात येत असलेल्या नेव्हल म्युझियममुळे कायमस्वरूपी बंद झाला होता. त्यामुळे विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना पर्यायी मार्गाची मागणी पोलीस विभाग तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येत होती. याकरिता या ठिकाणी रिंग रोडवर असलेल्या सीएनजी पेट्रोल पंपापासून दुर्गाडी गणेश घाटापर्यंत पर्यायी रस्ता तयार करण्याचा निर्णय महापालिकेमार्फत घेण्यात आला. या ठिकाणी एकूण एकशे पंधरा मीटर लांब व पंधरा मीटर रुंद रस्ता पेवर ब्लॉक लावून पूर्ण करण्यात येतोय. तसेच या ठिकाणी वाहत असलेल्या नाल्यावर सहा फूट व्यासाचे चार पाईप टाकून पूल बनवण्यात आलाय. याकरिता महापालिका निधीतून रुपये दोन कोटी इतका खर्च करण्यास महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रशासकीय मान्यता दिली आहे. तसेच हे काम कोणत्याही परिस्थितीत श्री गणेशोत्सवापूर्वी करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार एक महिन्याच्या कालावधीत दिवसरात्र काम चालू ठेवून ते पूर्ण करण्यात येत आहे. या मार्गाने वाहने बाहेर पडून ट्रक टर्मिनल्स जागेत असलेल्या रस्त्याच्या मार्गे मुख्य रस्त्याला नेण्यात येतील. त्यामुळे दरवर्षी दुर्गामाता चौकात विसर्जनाच्या दिवशी होणारी वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. महापालिकेमार्फत केलेल्या या रस्त्याच्या कामामुळे पोलीस विभाग तसेच नागरिक व श्री गणेशोत्सव मंडळांनी समाधान व्यक्त केलंय.
आपण कल्याण येथे दुर्गाडी गणेश घाट एक मोठा आपल्याकडे प्रॉब्लेम होता की मोठ्या गणपती विसर्जनाच्या वेळेस येतात तेव्हा आपला एकच रोड असतो, तिकडनंच गाड्या आणि लोक येतात आणि तिकडनंच परत जातात. त्यामुळे एक मोठी प्रॉब्लेम आपल्याला फेस करावी लागत होती. आपला जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा गणेशोत्सवाची आम्ही पूर्वतयारीची एक बैठक घेतली होती तेव्हा हा विषय डिस्कस झाला, त्याच्यानंतर त्याला मान्यता देण्यात आली. थोडासा आपल्या तीन महिन्याची आचारसंहितेमुळे त्याचं वर्क ऑर्डर व्हायला वेळ लागला, पण आज आपण दोन कोटीचा निधी देऊन हे संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला आहे आणि हा रस्ता या वर्षापासनं आपले जे मंडळचे लोक आहेत त्यांना खूप एक सोयीस्कर मदतच्या स्वरूपात भेटणार आहे आणि आपला गणेशोत्सव साजरा करताना सर्व लोकांना एक चांगली सुविधा या माध्यमातून महानगरपालिकेमार्फत उपलब्ध केली जाणार आहे. यामुळे जे वाहतूक आहे ते एकीकडनं येणार आणि दुसरीकडनं निघणार, त्यामुळे मधला जो एक नेहमीचा वादाचा विषय होता की एक गणपती आला म्हणून ते परत जाताना दुसऱ्यांना येता येत नाहीये, गाडी लांबवते, जॅम सारखा इथे एक निर्माण होतो, ती प्रॉब्लेम होणार नाही. सर्वात प्रथम सगळ्यांना मी एक आवाहन करू इच्छिते की आपल्या जे गणपती आहेत आपण जास्तीत जास्त प्रमाणात शाडू मातीचे गणपती आपल्या घरी आणावा. हे बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांचं अभिवादन करतो, आपण आपला जो पर्यावरण आहे त्याला संरक्षण करण्याची एक प्रतिज्ञा या माध्यमातून घेतली पाहिजे. आणि जे आपले गणपती विसर्जनासाठी आपण जातो तर महानगरपालिकेमार्फत वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास त्रेसष्ट कृत्रिम तलाव यांचा तयारी केलेली आहे. आपण जास्ती लोकांनी आपल्या घराच्या जवळचे कृत्रिम तलाव येथे विसर्जन करावं, जेणेकरून आपल्याला वाहतूक कोंडी कुठेही फेस करावी लागणार नाही आणि लोकांना असुविधा होणार नाही. तरीही आपले जे मोठे घाट आहेत, कल्याणमध्ये असू द्या किंवा डोंबिवलीमध्ये असू द्या, तिकडे प्रशासनामार्फत सर्व पद्धतीची आपण तयारी ठेवलेली आहे. त्यामध्ये लागणारी मशिनरी, मंडपाची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था या सर्व व्यवस्था आपल्याकडनं करण्यात आलेली आहे. आणि आपली जी गाडी असते ज्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सोसायटीजमध्ये जाऊन सुद्धा गणपती विसर्जनाच्या मूर्त्या जे आहेत ते भाविकांकडनं कलेक्ट करतो, त्याचीही सोयीसुविधा आपल्याकडनं करण्यात आलेली आहे महानगरपालिकेमार्फत. आणि यासाठी एक क्रमांक पण आपण सगळ्यांना घोषित करतोय. कोणालाही काही अडचण असल्यास गणेशोत्सवाच्या वेळेस त्यांनी या टोल फ्री क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधावा आणि योग्य ते उचित कारवाई आम्हाला या अनुषंगाने करता येईल. आपल्या ओव्हरऑल कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी भेटलेला आहे. यामध्ये बरेचसे रस्ते जे आहेत आता पावसाळा संपल्या संपल्या तिकडे कॉन्क्रिटीकरणचे कामं आपण हाती घेणार आहोत आणि काही रस्ते यावर्षी आपण प्रस्तावित केलेले आहेत जे मंजूर होणार होणार आहेत शासनाकडनं. निश्चितपणे जेव्हा आपण गणपती गणेशोत्सवाच्या आधी जे मोठे प्रमुख रस्ते आहेत जिथनं मंडळं जातात तिकडचे रस्ते प्रायोरिटीवर दुरुस्तीसाठी घेतलेले आहेत. यासोबतच जे अंतर्गत रस्ते आहेत ते टप्प्याटप्प्याने आपण घेऊन त्यांचीही दुरुस्ती करणार आहोत. आणि पुढील वर्षापासनं आपला आपण एक प्रिव्हेंटिव्ह रेस्टोरेशन ऑफ रोड्स या माध्यमातून घेणार आहोत, जेणेकरून पुढे हे विषय जे आहेत ते वेग व्यवस्थितरित्या आधीच मार्गी लागतील आणि मॅक्सिमम रोड्स एकदा कॉन्क्रिटीकरण झालं तर निश्चितपणे पुढच्या वर्षी जे खड्ड्याचं प्रमाण आहे तो शहरामध्ये कमी होणार.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.